किणी इथं वणवा विझवणाऱ्या ग्रामस्थांचा सत्कार. वनमित्र उपक्रमातून वणवा निर्मूलनात यश. सह्याद्रीच्या वनसंपत्तीच्या रक्षणासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज.
मानवनिर्मित वणव्यामुळे नुसती जंगलच नाही तर संपूर्ण अन्नसाखळी धोक्यात येते. त्यामुळे जंगलतोड थांबवा, वनांचं संरक्षण करा असा ठाम इशारा पाटणे वनविभागाचे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी दिला. ते किणी येथे नगरदळे येथील चिमुकल्यांसह ग्रामस्थांच्या सत्कार समारंभात बोलत होते. या चिमुकल्यांनी वणव्यात लागलेली आग विझवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय कुटरे यांनी केलं. वनमित्र आणि जिल्हाध्यक्ष GM Patil यांनी सांगितलं की वनमित्र उपक्रमामुळे वणवा रोखण्यात 50%पेक्षा अधिक यश मिळालंय. या माध्यमातून वनसंवर्धनाची जनजागृतीही प्रभावीपणे होत आहे. सरपंच संदीप बिर्जे यांनी आपल्या मनोगतात स्पष्ट केलं की वन्य प्राणी आणि कीटक नसतील तर मानवी जीवनही अपूर्ण राहील. वणवा ही केवळ जंगलातील आग नाही, ती भविष्यात माणसाच्या आयुष्यावरही उलटू शकते. कार्यक्रमाला सामाजिक वनीकरणचे वनपाल TB Bhosale, Johnson D'Souza, Deveshwar Rawalewadkar, KG Kamble, ग्रामसेविका सुनीता कुंभार, अनंत कांबळे, कल्लाप्पा कुंभार, गुंडू जोशीलकर, लक्ष्मण पाटील, निंगाप्पा माडुळकर, निलेश पाटील, सागर हदगल, महादेव बिर्जे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विक्रम पाटील तर आभार ज्योतिबा हुंदळेवाडकर यांनी मानले. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या जंगलांचं रक्षण करणं हे केवळ वनविभागाचं नाही तर प्रत्येक जागरूक नागरिकांचं कर्तव्य आहे आणि हेच या कार्यक्रमातून अधोरेखित झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.